गिरमी वाशिम यांचा घरचा सोने आणि साई लक्षा अशा चाळीस पर्यंत चिठ्ठ्या टाकल्या. एकोणचाळीस राहिली आहे.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस वे पुन्हा एकदा रणसंग्राम चालू आहे. त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरा घोड्यात अडकला आणि बाद झाला. आणि आता पुढे दोघ जण पळत आहे, दोघांच्या लढत आहे, अटी आणि तडीची लढत. झाला बाद आणि चौथ्याचा या ठिकाणी लाभ झाला.
बैलदारा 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 समोर.
वळला चव्वेचाळीस गाड्या सोडा गेलेले बाहेर या.
मोटरसायकलची होती दादा.
चव्वेचाळीस बैलगाडी मला गाड्या परदेशी लावून घ्या आणि गाड्या सोडा गेलेले गाववाले बाहेर नाही या. पाठीमागे गट वळला चव्वेचाळीस.
त्रेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. त्रेचाळीसचा निकाल. आता क्रमांक सहा वरून धावलेली गाडी अर्जुन दितेश बंटू शेठ पाटील वाडा मुंबई यांचा रामाशेठ आणि रायफल.